साधा सरपंच झालेला बाबा माणूस पुन्हा त्याला लोक सरपंच होऊ देत नाही. ही निवडणूक एवढी सोपी नाही. सोपं वाटतंय का तुम्हाला? तर हे तुमचं स्वप्न आहे, हे गोर गरीब कष्टकरी जनसामान्याचं स्वप्न आहे की कल्याण काळे बरं आहे, रावसाहेब दानवे बरं आहे, तर तुम्ही तसं करा. वेळ प्रसंगी मी तुमच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहे. त्या रावसाहेब दानवेला आणि कल्याण काळेला म्हणाव तुम्ही रस्त्यावर यायला तयार आहे का म्हणाव. त्या कल्याण काळेला आता उमेदवारी भेटली दोन हजार नऊ नंतर, म्हणून आता यायला लागले. तुमचा पोरगा त्या लोकसभेत पाठवा, विधानसभेत तुमचा पोरगा पाठवा. हे सगळं करत असताना अठरा पगड जातींना, दीन दलित गोर गरीब कष्टकरी बांधवांना, शेतकरी बांधवांना, मुस्लिम बांधवांना सोबत घेऊन या निवडणुकीला आपल्याला समोर जावं लागणार आहे. ही निवडणूक एवढी सोपी नाही. सोपं वाटतंय का तुम्हाला? साधा सरपंच झालेला बाबा माणूस पुन्हा त्याला लोक सरपंच होऊ देत नाही, आणि आपण सरपंच झाल्या एका व्यक्तीला या ठिकाणी खासदार करण्याचे स्वप्न बघतोय, तर हे तुमचं स्वप्न आहे, हे गोर गरीब कष्टकरी जनसामान्याचं स्वप्न आहे. आणि तुम्हाला जर का पटत असेल, तुमच्या मनाला जर का वाटत असेल की हा उमेदवार आपल्या हक्कासाठी भांडणारा, आपल्या हक्कासाठी बोलणारा, आपल्या पाणी प्रश्नावर, आपल्या रस्त्याच्या प्रश्नावर, आपल्या आरोग्यावर, आपल्या शिक्षणावर काम करू शकतो, अर्ध्या रात्री आपला फोन घेऊ शकतो, एसीच्या बंगल्यातून एसीच्या गाडीतून बाहेर येऊन आपल्या समस्या सॉल्व्ह करू शकतो, समस्या सोडवू शकतो, तरच तुम्ही या ठिकाणी मतदान करा, एवढं या ठिकाणी आव्हान करतो. नाहीतर तुम्हाला जर वाटत असेल की कल्याण काळे बरं आहे, रावसाहेब दानवे बरं आहे, तर तुम्ही तसं करा. मायबापो, मी फक्त तुम्हाला एवढंच सांगेल, वेळ प्रसंगी मी तुमच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहे. त्या रावसाहेब दानवेला आणि कल्याण काळेला म्हणाव तुम्ही रस्त्यावर यायला तयार आहे का म्हणाव. येत नाही बाबू. पंचवीस पंचवीस वर्ष झाले त्या कल्याण काळेला आता उमेदवारी भेटली दोन हजार नऊ नंतर, म्हणून आता यायला लागले. किती दिवस आले तुमच्या गावात, किती वेळा आले दानवे साहेब, किती वेळा आले तुमच्या गावात? येणार नाही, बंगल्याच्या बाहेर येणार नाही, एसीच्या गाडीच्या बाहेर येणार नाही, वेळ प्रसंगी तुमचा फोन देखील घेणार नाही. आणि हे तुमचे पोर आहेत. तुमचा पोरगा त्या लोकसभेत पाठवा, विधानसभेत तुमचा पोरगा पाठवा, जिल्हा परिषदेला शेतकऱ्याचा पोरगा पाठवा, पंचायत समिती ग्रामपंचायतला शेतकऱ्याचा पोरगा पाठवा, तरच पुन्हा शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य येईल, बळीचं राज्य येईल. एवढंच या ठिकाणी सांगतो. विचारपूर्वक भविष्याचा, लेकरांच्या आयुष्याचा विषय म्हणून विचारपूर्वक या ठिकाणी मतदान करा, एवढंच सांगतो. धन्यवाद.
मंगेश साबळे नावाच्या एका पंचवीस वर्ष सरपंचानं लोकसभेची निवडणूक लढवण्याची संपूर्ण तयारी केली, अर्ज दाखल केला. गावामधून, तालुक्यामधून, जिल्ह्यामधून मोठा पाठिंबा मंगेश साबळे यांना मिळताना आपल्याला दिसतोय. आता एक सरपंच डायरेक्ट लोकसभेची निवडणूक लढवतोय म्हणून मंगेश साबळे यांच्यावर जोरदार टीका होताना सुद्धा दिसते. आता मंगेश साबळे यांनी सांगितलंय की एक सरपंच पुन्हा सरपंच होऊ नये म्हणून लोक त्याला विरोध करतायत, लोक त्याला पुन्हा सरपंच होऊ देत नाहीत. पण मात्र तुम्ही म्हणजे कार्यकर्ते, जनता यांनी मात्र एका सरपंचाला खासदार होण्यासाठी संपूर्ण तयारी केली आहे, त्या पद्धतीचा पाठिंबा देत आहेत. म्हणून सरपंच लोकसभेचे स्वप्न पाहतोय, खासदार होण्याचे स्वप्न पाहतोय असं नाही, तर ते प्रत्यक्षात उतरू आणि खासदारसुद्धा होऊ, जर जनतेचा पाठिंबा, जनतेची ताकद उभा राहिली तर त्या पद्धतीनं होऊ शकतं असं सुद्धा मंगेश साबळे यांनी सांगितलं. मंगेश साबळे यांनी प्रामाणिकपणानं जनतेसमोर कशा पद्धतीनं जे पूर्वीचे खासदार आहेत, अनेक वर्षापासून सत्ता उपभोगतात आणि त्यांचे प्रतिस्पर्धी जे उमेदवार आहेत यांच्यापेक्षा ते कशा पद्धतीनं जनतेला न्याय देऊ शकतात, भेटू शकतात, काही अडी अडचण आली तर अर्ध्या रात्री फोन उचलू शकतात, त्यांची मदत करू शकतात, अशा पद्धतीनं मंगेश साबळे यांनी जनतेला जनतेमध्ये जाऊन आश्वासन दिले. आणि त्यांनी प्रामाणिकपणाने हे सुद्धा मान्य केलं की तुम्हाला वाटत असेल की मी तुमच्या कामाचा नाही, तर मग तुम्हाला कोणाला मतदान करायचं तर करा, तो निर्णय तुमचा आहे, पण मात्र तुमच्या संकटकाळी अर्ध्या रात्री मी तुमच्या हाकेला धावून येईल असं सुद्धा मंगेश साबळे यांनी सांगितलं. आता मंगेश साबळे हे लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. जिल्ह्यामधून त्यांना चांगला पाठिंबा मिळतोय, अनेक मतदारसंघामध्ये फिरत आहेत, त्यांना बघण्यासाठी ऐकण्यासाठी मोठी गर्दीसुद्धा होतीये. पण मात्र ज्या लोकसभा मतदारसंघातून निवडणूक ते लढवत आहेत त्या ठिकाणी मागच्या पंचवीस वर्षांपासून रावसाहेब दानवे हे खासदार आहेत. त्या अगोदर ते दोन वेळा आमदारसुद्धा राहिलेले आहेत. आता रावसाहेब दानवे हे सुद्धा एक सरपंच ते केंद्रीय मंत्री इथपर्यंत त्यांनी राजकीय प्रवास केलेला आहे आणि रावसाहेब दानवे यांची ताकद जिल्ह्याभरामध्ये एक मोठी ताकद आहे. रावसाहेब दानवे यांचं तगडं आव्हान हे चांगल्या चांगल्या उमेदवारांना सुद्धा पराभूत होत नाही असं सुद्धा सांगितलं जातं. कारण की रावसाहेब दानवे यांना पराभूत करण्यासाठी राजकीय पक्षांनी त्या ठिकाणी उमेदवार देऊन पाहिले, पण मात्र सातत्याने रावसाहेब दानवे त्या ठिकाणी सलग पाच वेळा खासदार म्हणून निवडून आलेले आपल्याला दिसले. मग आता पुन्हा एकदा रावसाहेब दानवे यांना टक्कर देण्यासाठी म्हणजे ज्या पद्धतीनं दोन हजार नऊला कल्याण काळे यांनी रावसाहेब दानवे यांना टक्कर दिली होती आणि अवघ्या आठ हजार मताच्या फरकानं रावसाहेब दानवे विजयी झाले होते, कल्याण काळे यांचा पराभव झाला होता दोन हजार नऊमध्ये. पण मात्र पुन्हा एकदा दोन हजार चौदामध्ये रावसाहेब दानवे यांचाच विजय झाला, पण तो काळ वेगळा होता, हा काळ वेगळा आहे. जेव्हा कल्याण काळे यांनी टक्कर दिली होती त्यावेळा या विधानसभा मतदारसंघामध्ये लोकसभेचे जे विधानसभा मतदारसंघ आहेत सहा, जालना जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्यामध्ये, तर तेव्हा संख्याबळ वेगळं होतं. काँग्रेसच्या ताब्यामध्ये मतदारसंघातल्या पाच जागा होत्या, तर भाजपच्या ताब्यामध्ये एकच जागा होती. आता मात्र गणित उलटं झालेलं आहे. भाजप म्हणजे युतीच्या ताब्यात पाच जागा आहेत विधानसभेच्या, तर महाविकास आघाडीच्या ताकद ताब्यात फक्त एकच जागा आहे. त्यामुळं या ठिकाणी रावसाहेब दानवे हे पॉवरफुल नेते समजले जातात आणि याच पॉवरफुल नेत्याला टक्कर देण्यासाठी कल्याण काळे मैदानात आहेत आणि मंगेश साबळे हे सुद्धा मैदानात आहेत. आता मंगेश साबळे यांचा प्रचार प्रसार हा जोरदार चालू आहे.
तर जिल्ह्याभरातला मतदारसंघातला युवक तरुण मंगेश साबळे यांच्या पाठीमागं ठाम असल्याचं चित्र दिसतंय, पण मात्र प्रत्यक्षात काय अनुभव येतो हे आपल्याला निवडणूक निकालानंतरच समजेल. पण मात्र या संपूर्ण याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.